नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. साधारणतः एक 2-3 महिने झाले की मी मुंबईतल्या एका महत्त्वाच्या केंद्रातल्या शासकीय कार्यालयात जात असतो. तिथे काही माझे मित्र आहेत, माहिती घेण्यासाठी मला जावं लागतं आणि त्या ठिकाणी नेमक्या आर्थिकदृष्ट्या विशेषतः नेत्यांच्या, अधिकाऱ्यांच्या किंवा राज्यातल्या सत्तेशी संबंधित जे जे आहेत त्या साऱ्यांच्या हालचाली कळतात. अगदी अलीकडे तिथे गेलो होतो आणि जी माहिती हाती आली ती अतिशय धक्कादायक आहे. म्हणजे ते भारतीय जनता पक्षाचं अपयश आहे की यश आहे ते आपल्याला ठरवावं लागेल. पण भारतीय जनता पक्ष केंद्रामध्ये सत्तेत आल्यानंतर मोठ्या वेगानं आपल्या या देशातले जवळपास 56,000 कुटुंबीय UAEमध्ये स्थलांतरित झाले आहेत. मग त्यात शारजा असेल, दुबई असेल, अबुधाबी असेल किंवा कतार असेल, त्या पद्धतीचे जे UAE countries आहेत तिथे स्थलांतरित झाले आहेत. त्यापैकी त्या 56,000 कुटुंबियांपैकी 15,000 कुटुंबीय एकट्या महाराष्ट्रातून स्थलांतरित झाले. विशेषतः त्यात मुंबई पुणेकरांचा फार मोठा सहभाग आहे, भरणा आहे. मित्रांनो, it's very common. म्हणजे आपण अगदी अजित पवारांचं उदाहरण देऊ की भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर जे अजित पवार पद्धतीचे भाजप विरोधातले नेते होते, प्रभावी प्रभावशाली आपल्या या राज्यातले नेते होते, देशातही फारसं वेगळं चित्र नाही, तेच आपल्या या महाराष्ट्रात देखील आहे की ते सारे नेते केवळ आर्थिक जाचातून, तुरुंगाच्या कचाट्यातून सुटण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले. त्यांनी युती केली किंवा आघाडी केली, पण युती केली, महायुती केली.
मित्रांनो, पण हे सारं करत असताना त्यांनी एक पाय परदेशात ठेवला. हे UAEची मी तुम्हाला आकडेवारी सांगितली, पण अख्ख्या जगात मग काही सिंगापूरला गेले, काही मलेशियाला गेले, काही थायलंडला गेले, काही अमेरिकेत गेले, काही युरोपमध्ये गेले, काही इकडे आफ्रिकन कंट्रीजमध्ये गेले, काही ऑस्ट्रेलियामध्ये. म्हणजे तिथे परमनंट राहायला गेले असं नाही, ते आजही भारतात राहतात, पण त्यांनी तिथलं नागरिकत्व केवळ पैशांच्या जोरावर मिळवलं. मोठ्या इन्व्हेस्टमेंट, खूप मोठ्या प्रमाणावर व्यापार त्यांनी तिथे सुरू केला. फार मोठा पैसा आपल्या या भारतातून व्यापाऱ्यांनी, नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तेथे स्थलांतरित केला, इन्व्हेस्ट केला. ठीक आहे, ते स्वतः नक्कीच ते आणि त्यांचं कुटुंबीय आता चौकशीच्या फेऱ्यातून किंवा त्यातून त्यांची मुक्तता झाली असेल, ते आता मोकळा श्वास घेत असतील. पण त्या व्यतिरिक्त अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की आपल्या या भारतामध्ये आजपर्यंत ज्या पद्धतीनं पुढे जाताना हा जो फार मोठा पैसा जमा व्हायचा, ती आता परदेशातली ताकद बनली. थोडक्यात आपल्या देशातला खूप मोठा पैसा आता परदेशात गेला. आता या अजित पवार पद्धतीचे, अजय अशर पद्धतीचे असे कितीतरी माणसं आहेत. अगदी प्रत्येक, म्हणजे मी तुम्हाला यादीच्या यादी वाचून दाखवू शकतो, पण ते फार उघड नावं असल्यामुळे मी तुम्हाला ती सांगितली. तर हा सारा पैसा परदेशात निघून गेला. थोडक्यात काय की एवढा मोठा पैसा भारताबाहेर गेल्यामुळे आपण आर्थिकदृष्ट्या तेवढी आपली ताकद कमी झाली, हे उघड सत्य आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या कचाट्यातून आपण सुटणार नाही, त्यासाठी त्यांनी अतिशय दोन धोपट मार्ग स्वीकारले. जेवढा काळा पैसा होता, काळा पैसा मिळवणारे जे सारे सत्तेशी संबंधित होते किंवा व्यापारात होते, ते एकतर परदेशात गेले आणि त्यानंतर ते भारतीय जनता पक्षाच्या मुख्य प्रवाहामध्ये, त्यांच्या त्या महायुतीमध्ये, आघाडीमध्ये सामील झाले आणि स्वतःला सुरक्षित करून बसले.
ही म्हणूनच भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये तात्पुरती सूज आहे असं माझं स्पष्ट मत आहे. म्हणजे उद्या या आपल्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची केंद्र आणि राज्यातून पकड केव्हा ढिली होते याची जो तो वाट पाहतो आहे. ती पकड एकदा ढिली झाली आणि भारतीय जनता पक्ष केंद्रात किंवा राज्यात आपला बालही बाका करू शकत नाही, हे जेव्हा या आपल्या राज्यातल्या सत्तेशी संबंधित प्रत्येकाच्या लक्षात येईल, ते पुढल्या क्षणी भारतीय जनता पक्षाला सोडून, त्यांच्याशी केलेली युती तोडून दूर जातील आणि भारतीय जनता पक्षाचं त्यातून फार मोठं नुकसान होईल. त्यामुळे भारतीय जनता पक्षाशी ज्यांनी युती केली आहे किंवा जे भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत त्यांना संघ विचारांशी कसं जुळवून घेता येईल आणि भारतीय जनता पक्षाची विचारप्रणाली, संघाची विचारप्रणाली, त्यांची काम करण्याची पद्धत आणि कडवं हिंदुत्व हे सारं या बाहेरून आलेल्या किंवा महायुती केलेल्या समस्त मंडळींच्या कसं अंगवळणी पडेल हे भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं फार मोठं काम आहे. ते जर करण्यात ते अयशस्वी ठरले, आज तरी त्या दृष्टीनं त्यांच्याकडे कुठलीही पावलं उचलल्या गेलेली नाहीत, कोणतीही भूमिका त्यांनी स्वीकारलेली दिसत नाही. आहे ते चालू द्या आणि सत्तेत रमणं गरजेचं आहे. केवळ याच भूमिकेतून ते विरोधकांना कमकुवत करत आहेत. पण हे किती दिवस चालेल? आणि पुन्हा एकदा सारा बायोडेटा जर माझ्यासारख्या पत्रकाराजवळ उपलब्ध आहे किंवा मला ती नावं समजलेली असतात, कळतात, केंद्र आणि राज्य शासनाकडे 100% ज्यांनी बाहेर नागरिकत्व स्वीकारलं आहे किंवा ज्यांनी फार मोठी गुंतवणूक केली आहे, तिथे व्यापार सुरू केला आहे, त्यांची 100% नावं केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध शासकीय कार्यालयांकडे, महत्त्वाच्या कार्यालयांकडे, मग त्यात ED असेल, इन्कम टॅक्स असेल, पोलीस असतील त्या किंवा पासपोर्ट कार्यालय असतील, त्या साऱ्यांकडे ती 100% माहिती आहे. तर त्या साऱ्यांना तुमचा पैसा एकदा, हे घडलेलं आहे आपल्या भारतामध्ये की तुमचा पैसा आम्ही एकदा पुन्हा ब्लॅक टू व्हाईट करून देऊ, पण तुम्ही ती गुंतवणूक पुन्हा भारतात आणा, असा शब्द दिला जातो का, त्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. किंवा त्या साऱ्यांना कायद्याच्या कचाट्यात पकडून त्यांना पुन्हा कसं भारतामध्ये तो त्यांनी गुंतवणूक केलेला पैसा आणल्या जाईल, त्यावर आता राज्य आणि केंद्राची मोठी जबाबदारी आहे. मित्रांनो, माझ्या एका मित्राला त्या दुबईमध्ये घर घ्यायचं होतं, म्हणून मागल्या एक 3-4 महिन्यापूर्वी मुद्दाम आम्ही 8 दिवसांसाठी दुबईला गेलो आणि दररोज आम्ही त्या दुबईमधल्या ते जे इस्टेट एजंट्स आहेत, प्रॉपर्टी एजंट्स आहेत, त्यांच्या संगतीनं वणवण भटकत होतो. जवळपास सारी दुबई पालथी घातली आणि जे अर्थात दुबईकर झालेले भारतीय आहेत तो भाग वेगळा, जे फार पूर्वी भारतातून तिथे गेले आहेत, त्यांनी आपला व्यवसाय किंवा नोकरी तिथे पत्करली आहे, व्यवसाय सुरू केले आहेत, ते तिथे स्थिर असणं तो भाग वेगळा. उलट त्यांनी व्यापार तिथे सुरू केला, तिथे पैसे मिळवले आणि तिथे मिळवलेले पैसे त्यांनी त्याची गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये भारतात केलेली आहे. विशेषतः जेव्हा केव्हा तुम्ही केरळमध्ये किंवा त्या दाक्षिणात्य भागामध्ये भारताच्या फिरता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की रस्त्यानं जाताना जे अतिशय आधुनिक पद्धतीचे उंची बंगले असतात ते सारे त्या परदेशात स्थायिक झालेल्या मंडळींचे, भारतीयांचे असतात. तर त्यांचे तिथे घरं असणं तो भाग वेगळा. पण जेव्हा केव्हा आम्ही फिरत होतो, प्रत्येक इमारत पालथी घालत होतो, त्या साऱ्या इमारतीमधून फार मोठ्या प्रमाणावर अलीकडल्या 10 वर्षामध्ये स्थलांतरित झालेल्या भारतीयांचे सदनिका होत्या, फ्लॅट्स होते. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर या साऱ्यांनी स्वतःला भारतीय जनता पक्षाच्या सरकारपासून सुटका करून घेण्यासाठी एक प्रकारे भारताचं फार मोठं आर्थिक नुकसान केलं आहे आणि त्यावर राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांनी तातडीनं पावलं उचलण्याची गरज आहे. कारण त्या मंत्रालयामध्ये जे जे सत्तेशी संबंधित दर दिवशी येतात, भेटतात, म्हणजे ओळखीचे आहेत, गावागावातले मला माहिती आहेत, ते सारे केवळ नाममात्र भारतात राहतात. त्यांचे व्यापार, त्यांची गुंतवणूक या UAE पद्धतीच्या देशातून होते आहे आणि हे फार विदारक दृश्य आहे. त्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाला बाहेरून येणाऱ्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी ती केवळ तात्पुरती सूज आहे या पद्धतीनं मोठं करता कामा नये. भारतीय जनता पक्षानं त्या पद्धतीनं आमूलाग्र बदल हिंदू विचारातून त्या आलेल्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर लादणं, त्यांना ते त्यांच्या विचारांमध्ये ते भिनवणं, त्यांना सांगणं हे फार मोठी गरज आहे मित्रांनो. तूर्त तेवढंच, नमस्कार.